भारत माता की वंदे वंदे. आता मी डीजे वाल्याला एवढंच सांगतो की डीजे वाल्याने गाणे अशी लाव.
की आरज़ू, तेरी नदियों में बह जावां, तेरे खेतों में लहरावां, इतनी सी है दिल की।
हॅलो हॅलो, बघा, जनरेटर आणि डीजे लेफ्टला जाईल कचेरी रोडला. आपल्या प्रथम पालघरला स्वातंत्र्यासाठी जे पाच हुतात्मे झाले त्यांना आपण वंदन करायचं आहे. गाडीला जाऊन देत आपण असं वळून स्टेजवरती जायचं आहे आणि आपल्याला हुतात्मा स्तंभाला वंदन करायचं आहे आधी. आणि
सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा। अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने।
असं वातावरण होतं की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानचा बदला घ्यायचा. आपण वाट बघत होती, या भारतातली सर्व जनता वाट बघत होती. पाच दिवस झाले, सहा दिवस झाले, सात दिवस झाले, प्रत्येक दिवस उलटत होता तसे जनतेमध्ये असा उद्रेक निर्माण होत चालला होता की कुठल्याही परिस्थितीत वाद घेतला पाहिजे. आणि देशाच्या पंतप्रधानावर एक खंबीर विश्वास सर्व जनतेचा होता का कुठल्याही परिस्थितीत बदला घेतला जाईल. आणि नवव्या दिवशी रात्री आपल्या खंबीर नेतृत्वाने जो पाकिस्तानवर एअर स्ट्राईकने बदला घेतला तो कुठल्याही पुरुष सैन्यांच्या माध्यमाने दोन्हीही महिला आणि जेवढ्या महिला होत्या त्या महिला सैनिकांच्या माध्यमातून तिथे बदला घेण्याचं काम केलं. पाकिस्तानला दाखवण्यात एक दाखवण्याचा मेसेज देण्याचं काम असं केलं का पुरुष तर जाऊ द्या, आमच्या महिला तुम्हाला भारी पडतील ह्या पद्धतीचा संदेश तिथे दिला. आणि आज जी रॅली आपण इथे काढलेली आहे, हा संपूर्ण देश आपल्या देशाच्या सीमेवर लढलेला सैनिकांच्या.
आहे की देशाच्या सीमेवर आपल्या भारतीय सैन्याने ज्या प्रकारे आपल्या शौर्याचं प्रतीक संपूर्ण देशाला दाखवलं, देशाला नाही तर जगाला दाखवलं आणि आज आपला प्रत्येकाला अभिमान वाटला की आपला सैन्य इतकं खंबीर आहे की आपण देशामध्ये सुरक्षित आहोत. आणि ज्या पर्यटकांवर हल्ला झाला त्याचा बदला घेण्याकरता ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली भारतीय सैन्यांनी पाकिस्तानला नामोहरम केलं आणि अशा सैन्यांना सलाम करण्याकरता, मानवंदना देण्याकरता आपल्या देशा महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने पालघरमध्ये आज सर्व कार्यकर्त्यांसह आणि लोकांसह हजारोच्या संख्येने आज रॅली काढली आणि अशा सैन्याला, अशा आपल्या महिला सैन्य सैनिकांना सलाम करण्याकरता पालघरही त्यांच्या सोबत आहे, हा त्यामागचा उद्देश होता. त्यामुळे आज खूप चांगल्या पद्धतीने तिरंगा रॅलीचं आयोजन पालघरमध्ये करण्यात आलं आणि सलाम आहे त्या सैन्याला ज्याने आपल्या देशाचं रक्षण केलं. आपण बघितलं असेल की देशाचं स्वातंत्र्य, देशाचं रक्षण करताना ज्या सोफिया कुरेशी आणि सिंग आपल्या महिलांनी आणि त्यासह पायलट म्हणून ज्या महिलांनी शौर्य दाखवलं, त्याच पद्धतीने पालघर शहरातला महिला आज तिरंगा घेऊन हजारो संख्येने रस्त्यावर आल्या होत्या आणि कुठलेही न डगमगता आणि ह्या तळपत्या उन्हाची पर्वा न करता त्याने आपल्या ह्या सैन्याला, आपल्या देशाला या तिरंगाच्या माध्यमातून सलाम केला.